आता पुण्यात आल्यानंतर काही गोष्टी डोळ्यासमोर आल्या. इंजिनिअरिंगला वायडी लागलं. एवढा हुशार मुलगा इंजिनिअरिंगला आला आणि नापास झाला. पहिलं वर्ष वायडी झालं, अभ्यास केला, दुसऱ्या वर्षी वायडी लागलं. दुसऱ्या वर्षी वायडी झाल्यानंतर घरच्यांना वाटलं की अरे याला काय इंजिनिअरिंग जमणार नाही. मग आता आंतरजातीयचा जेव्हा त्यामध्ये इश्यू आला त्यावेळी मला कळालं की लग्न किंवा या गोष्टी एवढ्या सोप्या नाही आहेत. दुसरी परीक्षा दिली, तिथे मी 2 मार्काने गेलो. Same pre mains physical interview 2 मार्काने गेलो. नमस्कार, माझं नाव संदीप बाळासाहेब साळवे, पोलीस उपनिरीक्षक, बॅच नंबर 117. दिनांक 20 जून 2018 हा माझ्या आयुष्यातील एक टर्निंग पॉईंट ठरला. प्रत्येकाच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट असतो, तसाच माझ्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट ठरला. कारण त्या दिवशी मी घरी असताना एक मोबाईलवरती मेसेज आला आणि त्या मेसेजने माझ्या डोळ्यात पाणी होतं आणि मी वडिलांच्या गळ्यात पडलो होतो. त्याचवेळी वडिलांना कळालं होतं, ते फक्त 2 शब्द बोलले, झालं झालं. आणि त्यांच्याही डोळ्यात पाणी होतं आणि मला रडताना बघून माझ्या घरचे सगळे हसत होते. आणि त्या हसताना त्यांचे जे आनंदाश्रू होते त्याचा आनंद मी इथे वर्णन करू शकत नाही, तो तुम्हाला अनुभवायला पाहिजे. आणि हा अनुभव घेताना मी निश्चित हे सांगू इच्छितो की माझी कुठली अशी फार खडतर असं म्हणतात तो स्ट्रगल नाही आहे. प्रत्येकाचा स्ट्रगल त्याच्यासाठी चांगलाच असतो. माझा स्ट्रगल हा असा आहे की मी एक सुखवस्तू आणि सुशिक्षित घरातून आलेलो आहे. दिव्याखाली अंधाराखाली असा काही अभ्यास करून पास झालेलो नाही. मी माझा माझा अभ्यास करून घरातच व्यवस्थित अभ्यास करून पास झालो. काही गायडन्स घेतला क्रॅश कोर्समध्ये. तर थोडक्यात सांगायचं झालं तर बालपणापासूनच चांगल्या पद्धतीने मी अभ्यासात हुशार होतो. टॉपर यायचो क्लासमध्ये, स्कूलमध्ये. त्यामुळे घरच्यांची खूप चांगली अपेक्षा होती माझ्याकडनं की हा पुढे जाऊन काहीतरी करेल आणि निश्चितच त्या पद्धतीने वाटचाल चालू होती. परंतु माझा जास्त कल जो होता तो ॲक्टिंग, डान्सिंग, क्रिकेट आणि निश्चित माझं जन्मगाव अहमदनगर असल्यामुळे घरच्यांचा थोडासा त्याला विरोध होता. ते बोलायचे नाही तुला नाचा व्हायचं आहे का, तर निश्चित तो खूप मोठा ॲक्ट झाला नाचा होणं, पण तेच ठराविक लोकांना माहिती आहे, काहींना माहीत नाही. ते त्या पद्धतीने मला बोलायचे. मग एक दडपण येतं मनावरती, त्या पद्धतीने मी तो माझा जे छंद होता तो छंद म्हणूनच आजही ठेवला आहे. निश्चित तो मी जोपासेल आज न उद्या. परंतु तसंच पुढे येता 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 काही गोष्टी ज्या फील्डमध्ये जाईल तिथे अचिव्हमेंट करणं किंवा हे करणं या गोष्टी एक जनरल झाल्या होत्या. फार स्वतःचं कौतुक करणार नाही, पण ज्या फील्डमध्ये जाईल तिथे मला ट्रॉफीज, मेडल्स आणि अचिव्हमेंट या मिळत होत्या. त्यामुळे असं वाटत होतं की मी खूप चांगला आणि खूप मोठा, खूप महान आहे. एक थोडासा इगो म्हणतात त्या पद्धतीचा आलेला होता. परंतु जसं जसं पुढे आलो, इंजिनिअरिंगला पुण्यात आलो, अहमदनगरवरून इंजिनिअरिंगला पुढे आलो. मधल्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या. लहानाचा मोठा झालो, राहुरीवरनं नगरला आलो, नगरवरनं पुण्यात आलो. आता पुण्यात आल्यानंतर काही गोष्टी डोळ्यासमोर आल्या. इंजिनिअरिंगला वायडी लागलं. एवढा हुशार मुलगा इंजिनिअरिंगला आला आणि नापास झाला. पहिलं वर्ष वायडी झालं, अभ्यास केला, दुसऱ्या वर्षी वायडी लागलं. दुसऱ्या वर्षी वायडी झाल्यानंतर घरच्यांना वाटलं की अरे याला काय इंजिनिअरिंग जमणार नाही.
परंतु एक चिकाटी ठेवली. इंजिनिअरिंग जे होतं 4 वर्षाचं ते मी 6 वर्षात कंप्लीट केलं, पण केलं, चांगल्या मार्काने केलं, इंजिनिअरिंग पूर्ण कंप्लीट केलं. त्यावेळी एक गोष्ट लक्षात आली की अरे चिकाटी आपल्याकडे आहे. इंजिनिअरिंग झाल्यानंतर असं वाटत होतं खूप चांगला जॉब लागेल, परंतु लेमन ब्रदर्सने घोटाळा केल्यामुळे आम्हाला काही जॉब लागला नाही. लेमन ब्रदर्सच्या घोटाळ्यामुळे सगळं स्लॅगिंग आलं, आम्हाला जॉब लागला नाही. मग मी IBPS, MPSC याची तयारी सुरू केली आणि ते करता करताच MPSCची पहिली परीक्षा मी पास झालो, PSIची. प्री झाली, मेन्स झाली, फिजिकल झाली, इंटरव्ह्यू झाला, एका मार्काने नापास झालो. थोडंसं वाटलं अरे यार इंजिनियर असून साधी PSI परीक्षा पास होऊ शकत नाही. आता यामध्ये मी साधी शब्द मुद्दाम वापरतोय, कारण साधी म्हणजे ती साधी नसते, कुठलीही स्पर्धा परीक्षा ही साधी नसते, ती सिरियसलीच करायची असते. पण मी इंजिनियर आहे, मी लहानपणापासून अचिव्हमेंट करतोय, तर थोडासा धक्का बसलेला होता, पण तो जाणवू द्यायचा नव्हता, म्हणून तो इगो सॅटिस्फाय करण्यासाठी समजायचो की ठीक आहे होईल. दुसरी परीक्षा दिली, तिथे मी 2 मार्काने गेलो. Same pre, mains, physical, interview 2 मार्काने गेलो. त्यानंतर मग ठरवलं की थोडा गॅप घेऊयात. घरच्यांचा सपोर्ट होताच, कारण माझ्या घरात पोलिसांचा हा वारसा आजोबांच्या काळापासून आहे. माझे दाजी आत्ताही पोलीस इन्स्पेक्टर आहेत, माझे सासरे पोलीस इन्स्पेक्टर म्हणून रिटायर झाले, माझे वडील पोलीस इन्स्पेक्टर म्हणून रिटायर झाले, आजोबा PSI म्हणून रिटायर झाले, काका पोलीस, मामा पोलीस, असं सगळा पोलीसचा वारसा असताना मग घरात वडील रिटायर झाल्यानंतर 2012मध्ये असं वाटलं की नाही, घरात कोणीतरी पोलीस पाहिजे. कारण तो जो रुबाब असतो, ती जी शानोशौकत असते ती त्या वर्दीला असते आणि त्या माणसाला तेव्हाच मिळते जेव्हा तो त्या वर्दीचा मान राखतो. हे माझ्या वडिलांकडून निश्चित शिकलो होतो, कारण मी बघितलं होतं ते कॉन्स्टेबल असताना मी घरात सगळ्यात लहान, माझा मोठा भाऊ वकील, दुसरा भाऊ सिव्हिल इंजिनियर, ताई चांगली शिकलेली MCM झालेली, तिचे मिस्टर PSI म्हणूनच होते त्यावेळेस, त्यांचं लग्न झालं. आता मलाही काहीतरी करायची वेळ होती. आता यामध्ये झालं कसं की मी बघितलं होतं की वडील ड्युटीवर नाही यायचे, रनिंगला जायचे, अभ्यास करायचे आणि ते डिपार्टमेंटल PSI परीक्षा पास झाले त्या काळी. मग ते पास होऊ शकतात तर मी का नाही होऊ शकत? ती चिकाटी माझ्यात कुठून आली याचं मला उत्तर मिळालं. त्या पद्धतीने मी अभ्यास सुरू केला. IBPSची एक्झाम पास करता करता बँक ऑफ इंडियासारख्या नावाजलेल्या बँकेमध्ये त्यांच्या सबसिडियरी कंपनीमध्ये सिनियर मॅनेजरच्या पदापर्यंत गेलो. परंतु एक जॉब सॅटिस्फॅक्शन नव्हतं, असं वाटायचं काहीतरी मिसिंग आहे लाईफमध्ये, काहीतरी मिसिंग आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे मी अभ्यास करत होतो, माझा अभ्यास चांगला आहे, मी काहीतरी करून दाखवलं पाहिजे. मग त्या पद्धतीने मी अभ्यास सुरू केला आणि तेवढ्यात वडील PSI असल्यामुळे वडील PI झाले आणि आमच्याच कॉलनीत राहणारे आमचे आजचे सासरे आणि तेव्हाचे शेजारी ते पण PI होते. आणि तेवढ्यात एंट्री झाली ती हिरोईनची, म्हणजे माझ्या पत्नीची, जी तेव्हा माझी प्रेयसी होती. आता सगळ्यात महत्त्वाचं, MPSCचा अभ्यास करणारे किंवा होतकरू मुलं हे नॅचरल आहे की ते प्रेमात पडतात. मी पडलो.
पण त्या प्रेमात पडल्यानंतर निश्चित मला कुठलीही स्टॅग्नन्सी किंवा मागे खेचणारी कुठलीही गोष्ट तिच्यात आढळली नाही. ती नेहमी मला एनकरेज करायची, भले जॉब करू नकोस काही, पण तुझ्यामध्ये एक स्पार्क आहे, हे ती बोलायची. जे माझ्या घरच्यांना माहिती आहे, जे माझ्या जवळच्या लोकांना माहिती आहे, ते हिला कसं माहिती की तुझ्यात एक स्पार्क आहे. म्हटलं ठीक आहे, असेल, करतो, म्हटलं काहीतरी करतो. मग मी अभ्यास सुरू केला. अभ्यास करताना तिचं मला अभ्यासासाठी एनकरेज करणं, ग्राउंडला जाण्यासाठी एनकरेज करणं, जॉब चालू असताना पहाटे फोन करणं, जा ग्राउंडवरती जा, मग जॉबला जा, तिकडून आल्यानंतर अभ्यास केलास का, नाश्ता केलास का, जेवण केलं, या सगळ्या गोष्टींची काळजी जशी माझी आई, माझे वडील, माझे भाऊ बहीण घ्यायची तशीच ती पण घ्यायची. मग हे एनकरेजमेंट मिळत होतं, परंतु घरी सांगितलेलं नव्हतं, कारण आंतरजातीय. मग आता आंतरजातीयचा जेव्हा त्यामध्ये इश्यू आला त्यावेळी मला कळालं की लग्न किंवा या गोष्टी एवढ्या सोप्या नाही आहेत. परंतु सुशिक्षित घरातला मीही होतो, सुशिक्षित घरातली तीही आहे. त्यामध्ये आम्हाला कुठलीही अशी गोष्ट करायची नव्हती की जे अल्लड मुलं मुली किंवा कोणी करू शकतं, की पळून जाणे, लग्नच करणे, घरच्यांना सोडून देणे, या गोष्टी आम्ही कुठल्याही नाही करायच्या हे ठरवलं होतं. आणि जवळपास 4 वर्ष आम्ही लढा दिला. आमच्या दोन्हीही फॅमिलीला एकत्र घेऊन आम्ही लग्न केलं. दोन्ही फॅमिलींना आम्ही समजून सांगितलं, त्यासाठी आम्हाला 4 वर्ष लागले. आमच्या आयुष्यातला सोन्याचा काळ, 4 वर्षाचा काळ आम्ही त्यांना मनवण्यात घातला, ते म्हणले. पण त्यावेळी मी PSI नव्हतो आणि अशी कुठलीही अट नव्हती की मी ऑफिसर पाहिजे तेव्हा ती माझ्याशी लग्न करेल किंवा ती चांगल्या पोस्टवर पाहिजे मी तिच्याशी लग्न करेल. निखळ एक प्रेम होतं आणि एक संवाद होता, एक आमचं सामंजस्य होतं, ज्यामध्ये हे ठरलेलं होतं की काही असो आपण एकमेकांसोबत आहोत. कारण तिने मला एकच वाक्य सांगितलं होतं, तू जगात काहीही बनशील पण शेवटी तुला लक्षात येईल की अरे मी ऑफिसर होऊ शकत होतो. सेम त्या पद्धतीने तिने लग्नाच्या वेळी मला एक वाक्य वापरलं, तुझी आई तुझी आई राहील, वडील वडील राहतील, सगळे नातेवाईक तुझे त्याच नात्यात राहतील, फक्त मी ॲज अ तुझी बायको म्हणून तुझ्या आयुष्यात परत येऊ शकत नाही. डिसिजन तुझा आहे, माझा डिसिजन ठाम आहे, घरच्यांचा विरोध जरी असेल तरी. मला लक्षात आलं अरे मुलगी असून एवढा ठाम डिसिजन मी घेतला पाहिजे. मग त्यावेळी डिसिजन घेतला, लग्न झालं. आता लग्नाच्या प्रोसेसमध्ये माझी एक्झाम होती. आता एक्झाम असताना जेव्हा आंतरजातीय प्रेमविवाहाला विरोध होता त्यावेळी घरचे खूप म्हणायचे हे कर ते कर, पण मन लागत नव्हतं. जॉब चालू होता पण मन लागत नव्हतं. मग त्यावेळी एक मला ते सहज सुचलं होतं, नमक से नाता तोड के हमारा, नमक से नाता तोड के हमारा कहते प्लेट भर के दिया है पेट भर के खाओ. माझं आणि तिचं जर बोलणं होत नाही, माझं आणि तिचं जर भेटगाठ होत नाही, जिथे माझं मन गुंतलं, जिथे माझे विचार गुंतले ते सोडून मी समोर एवढा अभ्यास पडलाय तो कसा करायचा. कुठल्या ना कुठल्या मार्गाने तिने मला एनकरेज केलं आणि अभ्यासाला मी सुरुवात केली. MPSC करताना खूप पेशन्स ठेवावे लागतात. आमच्या MPSCची पंचवार्षिक योजना होती. 2014मध्ये ॲड आली, 15मध्ये एक्झाम झाली, 16मध्ये प्री पास झालो, 17मध्ये आमची मेन्सचा रिझल्ट आला आणि 17मध्ये आमची फिजिकल आली. 13 ऑक्टोबरला माझी फिजिकल असताना 9 ऑक्टोबरला मला डॉक्टरांनी सांगितलं, तुझी प्रॅक्टिस एवढी झाली आहे की तुझ्या पायाला आता इंजुरी होणार आहे, तू एकतर जर या एक्झामला एक्सटेन्शन घे किंवा जर पळालास तर तुझा पाय 100% तुटणार.
डॉक्टरांनी हे सांगितल्यावर एकदम मला असं काय म्हणतं, पायाखालची जमीन सरकली. मला कळालं, डॉक्टर असे बोलले की तुला आता एक्सटेन्शन घ्यावं लागणार. त्याच वेळी ठरवलं, म्हटलं डॉक्टर पाय तुटला तरी चालेल, आयुष्यभर लंगडा म्हणून राहील. कारण ही माझ्या आयुष्यातली PSIची शेवटची परीक्षा नव्हती, तर माझ्या आयुष्याची शेवटची परीक्षा होती. त्याच दिवशी ठरवलं की करणार म्हणजे करणार. आणि 3 दिवसांनी मी एक्झाम देऊन ती PSI physical पण क्रॅक केली, इंटरव्ह्यू पण क्रॅक केला आणि त्या दिवशी मला कॉन्फिडन्स होता की मी होणार. त्या पद्धतीने आपल्याला ती जी आतून येणारी जी स्पार्क आहे ती जिवंत ठेवावी लागते, कितीही दिवस लागले तरी ती तुम्हाला जिवंत ठेवणं गरजेचं आहे. आणि भरकटता न भरकटता आपल्या रस्त्यावरती राहण्यासाठी आपल्या पार्टनरची पण मदत झाली पाहिजे, आपल्या फॅमिलीची पण मदत झाली पाहिजे, आपलं डोकं शांत ठेवून त्या पद्धतीने आपण पुढं जायला पाहिजे, हे माझं सांगणं राहील सगळ्यांना. दुसरी गोष्ट, जेव्हा PSI परीक्षा पास झालो, लग्न झालं आणि 20च दिवसात माझा रिझल्ट आला. मी जे तुम्हाला किस्सा सांगितलं की सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि सगळे हसत पण होते, त्या दिवसानंतर मी ट्रेनिंगला गेलो. आज 5 वर्ष झाले मी फॅमिलीपासून लांब आहे. मुंबईला माझी पोस्टिंग झाली पहिली. ट्रेनिंग 14 महिन्याची कंप्लीट करून मुंबईला पोस्टिंग झाल्यानंतर नशीब चांगलं, मी जसं लहानपणापासून म्हणत होतो की सगळीकडे टॉप क्लास टॉप क्लास येतोय, त्याच पद्धतीने पहिल्याच पोलीस स्टेशनला सायबर अधिकारी, स्टेशन हाऊस अधिकारी, गुंडा अधिकारी, DO म्हणजे डिटेक्शन अधिकारी आणि ATC अधिकारी या सगळ्या पोस्टवरती मी काम केलं फक्त 4 ते 4.5 वर्षात. ती अचिव्हमेंट माझी तिथेही आहे. CP reward मिळाला, DCP reward मिळाला, जॉईंट CP reward मिळाला, या सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्या पद्धतीने आयुष्य आता पुढे चालू आहे. कारण आयुष्य हे पुढे चालतच राहिलं पाहिजे. तर माझं तुम्हाला एकच सांगणं राहील, आज माझ्या आयुष्यात त्यावेळची प्रेयसी आजची बायको होती आणि माझ्या घरच्यांचा सपोर्ट होता, त्या पद्धतीने मी पास झालो. त्याच पद्धतीने न भरकटता तुम्ही पास व्हाल. त्या पद्धतीने तुमचा पाथ ठरवून तुम्ही त्या पद्धतीने जर अभ्यास केलात तर निश्चित यश मिळणार आहे. यशाची काळजी करायची नाही आहे, अभ्यास व्यवस्थित करायचा आहे, निश्चित प्रॅक्टिस व्यवस्थित करायची, यश तुमचंच असणार आहे. एक कविता आहे जी MPSC pass out झाल्यानंतर तुम्हाला निश्चित आठवेल. बोलू म्हणता शब्द सुचेना, न बोलता राहावेना, बोलायला गेलं तर कंठच दाटतंय, आता काय सांगू कसं वाटतंय, अरे काय सांगू कसं वाटतंय. आई वडील भाऊ बहीण जमिनीपेक्षा 2 इंच वर चालतंय, दाजी घरातले सगळे जवळचे नातेवाईक छाती फुगवून चालतंय, आता काय सांगू कसं वाटतंय. बायकोच्या डोळ्यात पाहिलं तर आपल्याच मनाचा बांध तुटतंय, आता काय सांगू काय वाटतंय. शेवटची लाईन तुम्हाला पण योग्य होईल. जळणाऱ्याचं जळतंय, कळणाऱ्याला कळतंय, बोट जे दाखवत होते ना ते स्वतःच तोंड लपवत फिरतंय, आता काय सांगू कसं वाटतंय. मित्रांनो, हे सगळं झाल्यानंतर जेव्हा अंगावरती स्टार लागतात ना तेव्हा कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय, कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय. शाहरुख खानची एक लाईन मला निश्चित आठवते इथे, की शाहरुख खानचं म्हणणं असं आहे की तुम्हाला ऐकून घेण्यासाठी तुम्ही कुठल्या तरी स्टेजला पोचावं लागतं, आणि आज ती संधी मला जोश टॉकने इथे बोलवून बोलण्याची संधी दिली आणि माझं तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं. निश्चित यशाची कुठली तरी पायरी मी चढलोय असं वाटतंय. तुम्हीही ती चढाल आणि तुम्हालाही कोणीतरी ऐकेल. All the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you very much.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.